श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बघा मार्गशीर्ष गुरुवार आणि आज आहे कालाष्टमी. मार्गशीर्ष गुरुवार जो असतो तर तो माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर त्यामुळे आज आपल्याला घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत, तर त्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर सेवा कोणकोणत्या आहेत तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. त्यामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र श्रवण करणं शक्य नाही आहे तर पठण तरी आवर्जून आपल्याकडनं झालंच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आज बघा वर्षातील पहिलीच कालाष्टमी आहे. कालाष्टमी ही कोणासाठी समर्पित असते तर ती भगवान शिवशंकरांसाठी समर्पित असते. भगवान शिवशंकरांचं जे एक रुद्र स्वरूप मानलं जातं कालभैरवनाथ, तर त्यांच्यासाठी ही कालाष्टमी समर्पित असते. तर या कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, कारण कालभैरवनाथांचं वाहन काय आहे तर ते काळा कलरचं जे कुत्रं असतं तर ते कालभैरवनाथांचं वाहन आहे. तर त्या कुत्र्याला आपल्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आता आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर त्यामुळे संध्याकाळी आपल्याला रात्री दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. पैशांच्या ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत, धनसंपत्तीच्या ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात ते करायचे असतात. बघा, आपण कष्टच करायचे नाही आणि फक्त उपायच करायचे असं अजिबात नसतं. आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळावी, आपल्या त्यासाठी आपण हे जे काही उपाय असतो तर ते करत असतो. तर त्यामुळे भरपूर कष्ट करा, पण त्याबरोबर आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठीच आपण हे जे काही उपाय आहे तर ते करत असतो. तर या उपायासाठी आपल्याला फक्त आपल्या मन आणि श्रद्धा जर असेल ना तर नक्की प्रत्येक उपाय आपल्यावरती काम करत असतो. काही उपाय हे आपल्या कुंडलीतील दोष, काही उपाय हे आपल्या कुंडलीतील ग्रहमान यावरती सुद्धा अवलंबून असतात. जर आपले ग्रहमान एका रेषेत असेल तर आपले जे उपाय आपण करत असतो तर त्याचा परिणाम आपल्याला लवकर बघायला मिळतो. ते जर काही ग्रहमान आपले थोडे इकडे तिकडे झालेले असेल तर त्याचा परिणाम आपल्याला थोडासा लेट बघायला मिळतो. तर त्यासाठी फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून आपण हे उपाय केले तर नक्की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा हा फायदा होईल. बघा, कालाष्टमीसाठी आज आपल्याला घरामध्ये कालभैरवनाथांचं जे कालभैरवाष्टकम आहे तर त्याचं पठण आपल्याला घरामध्ये करायचं आहे, किंवा कालभैरवनाथांचं जे कालभैरव चालीसा आहे तर त्याचंसुद्धा पठण आपल्याला घरामध्ये करायचं आहे. या सर्व ज्या सेवा आहेत तर त्या तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. नाही तर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती तुम्ही सर्च करा, तुम्हाला त्या सेवा मिळून जातील. तर उपाय काय करायचा आहे तर ते बघूया. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती घ्या किंवा कोणताही घेतला, तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तर तो दिवा घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वगैरे व्हायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली मूठभर तुम्हाला जी पिवळी मोहरी असते बघा, आज पिवळ्या मोहरीला खूप खूप महत्त्व आहे, कारण गुरुवार आणि कालाष्टमी, कालभैरवनाथांना सुद्धा पिवळी मोहरी खूप प्रिय असते, भगवान विष्णूंना सुद्धा पिवळी मोहरी खूप प्रिय असते. तर त्यामुळे पिवळ्या कलरची जी मोहरी असते तर ती पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि मूठभर पिवळी मोहरी तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही जी प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि त्यावरती जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे मी एक सेवा सांगत आहे, ती सेवा तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे कालभैरवाष्टकमची सेवा आणि त्याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे. या दोन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा थंड झाल्यानंतर त्या प्लेटमधली जी थोडीशी पिवळी मोहरी आहे तर ती थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि पूर्ण घरामध्ये तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. प्रत्येक कोपऱ्यात टाकायची आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून प्रत्येक घरातील तुमचे बेडरूम्स असेल, हॉल असेल, तुमचं किचन असेल तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे ती थोडी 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 प्रत्येक कोपऱ्यात टाकायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी म्हणजे आता शुक्रवारी, उद्याच्या दिवशी शुक्रवारी उठल्यानंतर ती पिवळी मोहरी तुम्हाला झाडून काढायची आहे आणि ती नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिली तरी चालेल. आपल्या घरातील ज्या काही वास्तुदोष नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तो करत आहोत. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस हे दोष जे आहेत तर ते दूर होतात तर त्यावेळेसच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर हा उपाय नक्की करून बघा. बाकीची जी पिवळी मोहरी आहे तर ती नंतर तुम्ही तुमच्या कोणत्याही इतर उपायासाठी यूज करू शकता. असं ती पिवळी मोहरी टाकून वगैरे द्यायची असं अजिबात नाही. ती पिवळी मोहरी तुम्ही एखाद्या बरणीमध्ये वगैरे भरून ठेवा, ती नंतर तुम्हाला कामामध्ये येईलच. कोणत्याही उपायासाठी तुम्ही नंतर ती वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. चालेल, ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.